बातमी साताऱ्यातून. साताऱ्यामध्ये अजिंक्यतारा किल्ल्यावर अनोखा उपक्रम राबवला गेलाय. श्रमदानातून रोपांच्या संवर्धनाचा संकल्प केला गेलाय. नागरिकांच्या सहभागातून नववर्षाची सुरुवात करण्यात आली आहे. तर साताऱ्यात नवीन वर्षाच्या सुरुवातीला अजिंक्यतारा किल्ल्यावर मंगळाई टेकडीवर हा अनोखा उपक्रम राबवला गेलाय.
हवेमध्ये प्रदूषण वाढत आहे, त्यामध्ये जास्तीत जास्त धुळीचं प्रमाण आणि कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण वाढलं होतं आणि ते कार्बन डायऑक्साईड शोषण्याचं काम झाडच करतात. त्यामुळे ह्या बोडक्या टेकडीवरती ती झाडं लावण्याचं काम आम्ही करतोय. इथूनच खाली माती वाहून जाते, त्यामुळे सातारा शहरामध्ये धुळीचं प्रमाण वाढतंय. ते कमी होण्यासाठी उपाय काय, तर इथं झाडं लावली पाहिजेत. ती झाडं इथली धूळ रोखून धरणार.
अजिंक्यताऱ्याच्या पायथ्याची मंगळाई टेकडी आहे, तर इथं साधारण अडीच तीन हजार झाडांची लागवड झालेली आहे. आता ही झाडं ज्या सातारकरांना दत्तक घ्यायची आहेत त्यांनी पाच झाडं दत्तक घ्यावीत आणि त्या झाडांना त्यांनी त्यांच्या सोयीनं आठवड्यातनं एकदा दोनदा इथं येऊन पाणी घालावं, अशी एक योजना सुद्धा आम्ही यावर्षी नव्यानं सुरू केलेली आहे.